नमस्कार. आज 11 ऑगस्ट 2024, वार आहे रविवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी आहे, नैसर्गिक आपत्तीबाधितांना यंदा निकषाच्या दुपटीने मदत. आता पहा, मदत देण्यात येत आहे, पण यावेळेस निकषाच्या जर 100 रुपयेचे जे निकष असतील ना, तर त्याला 200 रुपये इथं काय देण्यात येत आहे, तर रक्कम देण्यात येत आहे, बरोबर. मग आता ह्या न्यूजची जर टोन तुम्ही पाहिलात तर हे थोडंसं इलेक्शनच्या समोर रेवडी वाटत आहे सरकार असा टोन आहे. ओके, मग आता हे डिझास्टर मॅनेजमेंटसाठी कामाचा आहे, पण प्रॉब्लेम कसा आहे पहा, टोन वेगळा आहे, त्यामुळे आपल्याला ह्या न्यूजला थोडंसं घेण्याची आवश्यकता नाही आहे. बाकी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आपल्याला निकषाच्या आधारावर किती पैसे वगैरे दिलं जातं हे तुम्ही ज्यावेळेस वित्त आयोग शिकता पहा, आर्टिकल 280 याच्यापूर्वी पण आपण चर्चेला घेतलं होतं, बरोबर. मग पहा, वित्त आयोगामध्ये काही निकष ठरवून दिले जातात, मग त्या आधारे हे सर्व नैसर्गिक आपत्तीबाधितांना मदत केली जाते किंवा पुनर्वसन त्यांचं घडवून आणलं जातं. मग ते आपण तिथं डिस्कस करूयात. बाकी पहा, ह्या न्यूजला थोडंसं आत्ताच वेटेज वगैरे देऊ नका. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, वाढवणला समृद्धी. राज्यातून समृद्धी महामार्गाने वाढवणला जलद येण्यासाठी इगतपुरीपासून नवा मार्ग, प्रवास 1.5 ते 2 तासात होणार आहे. पूर्वी 4 तास लागायची, ते आता समृद्धी महामार्गाला जोडल्यानंतर फक्त 2 तास लागणार आहेत. डन. त्यानंतर बांगलादेशच्या मुख्य न्यायाधीशांचा राजीनामा. बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ओबेदुल हसन यांनी शनिवारी राजीनामा दिला. व पहा, ही न्यूज कंबाईन परीक्षेला वगैरे जास्त कामाची आहे. पहा, UPSC आणि MPSC राज्यसेवाला वगैरे तसा प्रश्न आलेला नाहीत, पण पर्सन इन न्यूज मी जेव्हा पाहिलं, सरळ सेवेला म्हणा, पोलीस भरतीला म्हणा, किंवा जे कंबाईन परीक्षा आहेत ना, त्याला ही खूप आलेले आहेत असे, म्हणजे दुसऱ्या देशातले पण आलेले आहेत, त्यामुळे ही न्यूज थोडीशी गरजेची आहे, लक्षात ठेवा. बाकी UPSCचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही बिलकुल न्यूज नाही आहे. त्यानंतर अभिनेते विजय कदम यांचे निधन. आता त्यांचं निधन कशामुळे झालं तर कर्करोगाशी झुंज देत होते ते व त्या कारणामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वायनाड दौरा होता. त्यानंतर विनेश फोगाट यांच्याबद्दल हा एक आर्टिकल आलेला आहे. पण पहा, प्रत्येकजण प्रत्येकाचा अँगल मांडण्याचा तिथं प्रयत्न करत आहेत की त्यांचं ऑलिम्पिकचं मेडल वगैरे का गेलं. ओके, आता ही न्यूज अगदी IMP असली तरी पहा, UPSC किंवा बहुना MPSCला वगैरे असं विचारलं जाऊ शकत नाही ना की विनेश फोगाटचं मेडल वगैरे का गेलं. हां, की बहुना यदा कदाचित असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा की ऑलिम्पिक्समध्ये मेडल्स आपले काय येत नाही आहेत. आता पहा, 6 मेडल्स आलेले आहेत भारताला. त्यानंतर आज ऑलिम्पिक्सची सांगता होणार आहे, बरोबर. 6 मेडल्स भारताचे टोटल आलेले आहेत. ओके, तर अशा पद्धतीने आहे, त्यामुळे काळजी करू नका, यावर एक लेख येईल नक्कीच, त्यावेळेस मी ह्याला पण चर्चेला घेणारच आहे. त्यानंतर पहा, याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये मी सांगितलेलं होतं की जेव्हा मालदीवमध्ये मोहम्मद मुइझी यांचं सरकार आलेलं होतं ना, त्यावेळेस पहा त्यांनी भरभरून टीका केली. एप्रिल मेच्या महिन्यामध्ये ना भारताला त्यांनी खूप कटाक्षवरती वगैरे घेतलेलं होतं. पण पहा आता सध्याला म्हणजे एप्रिल मेचा दौर संपला, त्यानंतर जेव्हा जून जुलै वगैरे आलं ना त्यावेळेस त्यांना समजायला लागलं की बाबा पर्यटन आता आपला खूप कमी झालेले आहेत, पर्यटन क्षेत्र आपलं कमी झालं. ओके, नाहीतर त्यांनी आपली इंडियन आर्मीला वगैरे तिथून ट्रुप्स पण घेऊन जायला लावले, आपण ते घेऊन पण आलेले आहेत, बरोबर. पण पुन्हा ज्यावेळेस त्यांना समजलं ना की बाबा टुरिझम आपलं कमी होत चाललेलं आहे व आपली इकॉनॉमी सस्टेन करू शकत नाही व चायना आपल्याला जास्त मदत करू शकत नाही. पहा, चायना मदत करेल पण ते कशा पद्धतीने करेल, लोनवरती मदत करेल. मग उदारीवरचं जीवन जगणं ही परवडणारं नाही मालदीवसाठी पण किंवा अन्य कोणत्याही देशासाठी, बरोबर. या निमित्ताने पहा त्यांनी लगेच जे सर्व पूर्वीचे कटू संबंध झालेले होते किंवा नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका वगैरे जी झालेली होती म्हणजे त्यांच्या मंत्र्यांनी केली होती, मग ते सगळं विसरून पहा लगेच मालदीवचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद मुइझू ते परत आलेले होते इकडे. मग आता आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर ते पण आता काल गेलेले होते दौऱ्यावरती. ओके, मग तिथे आपण पहा 28 बेटांवरती ड्रेनेज सिस्टीम वगैरे तिथं उभारलेली आहे, ते बायलॅटरल आपण केलेलं आहे त्यांच्यासोबत कराल तर पहा पाणी पुरवठा आणि तिथं ड्रेनेज सिस्टीम भारताद्वारे उभारण्यात आलेली आहे मालदीवमध्ये. ओके, मग हे काय आहे, आता भारताची परत जे रिलेशन आहेत ना ते परत चांगल्या पद्धतीने होण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मालदीवचे जे मंत्री आहेत, सॉरी मालदीवचे जे अध्यक्ष आहेत ना मोहम्मद मुइझू, हे परत एकदा प्रयत्न करत आहेत. आणि त्यांनी काय म्हटले पहा बरं, इथे पहा, भारत हा नेहमीच जवळचा मित्रापैकी आणि एक महत्त्वाचा भागीदार आहे, जेव्हाही गरज असते तेव्हा भारत मदत पुरवतो, असे गौरवोद्गार किंवा कौतुकोद्वार कोण काढलेले आहेत, मोहम्मद मुइझू यांनी काढले. पण तुम्ही ज्यावेळेस त्यांनी इलेक्शन निवडून आलेले होते त्यावेळेस त्यांनी कसं भारताच्या विरोधाचीच भूमिका सगळी घेतली होती. मग पहिली त्यांची व्हिजिट होती चायना. ओके, पण त्यांना जेव्हा समजलं की बाबा नाही आपण चायनाच्या जीवावर राहू शकत नाही, मग त्यावेळेस त्यांनी बरोबर त्यांचं जे हे आहे काय म्हणतो धोरण जे आहे ते परत भारत सेंट्रिक बनवलेलं आहे. अगदी तसंच होणार आहे पहा. आता सध्याला हा आपला प्यारा भारत व इथं जो आता बांगलादेश आहे, बांगलादेशमध्ये पण नवीन सरकार आलं तर करू द्यात त्यांना 1-2 महिने करू द्यात, म्हणजे जे करायचं आहे त्यांना ते केले निर्णय की पुन्हा आपला खेळ वगैरे खेळायचं. म्हणजे अगदीच आपण निगेटिव्ह बोलायचं नाही आत्ताच त्यांच्याबद्दल, फक्त आपण पॉझिटिव्ह म्हणजे चर्चेला कुठेतरी एक जागा ठेवायची आपण. ओके, एक क्षण तरी तिथे पहा, एक पॉईंट तरी ना आपण तिथं पॉझिटिव्हली ठेवायचा, ज्यामुळे चर्चा तिथं बंद होऊ नये. ओके, मग अगदी त्या पद्धतीने इथं करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. व त्या दिवशी मी सांगितलं पण होतं की आपण आतापासूनच निगेटिव्ह निगेटिव्ह वगैरे बोलायचं नाही बांगलादेशबद्दल. पाहूयात तिथं सरकार कशा पद्धतीने येईल. जर सरकार जरी आलं तरी 1-2 महिने थांबायचं आहे आपल्याला. अगदी मोहम्मद मुइझू यांनी आता बघा बरं कशा पद्धतीने ते आपल्याला हे करत आहेत, म्हणजे भारतच चांगला भारतच चांगला असं म्हणत आहेत, अगदी तशाच पद्धतीने होऊ शकेल ते. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. त्यानंतर नेक्स्ट पेज पहा, ज्येष्ठ समाजवादी नेते नीर फराके यांचे निधन. आता यांच्याबद्दलचे जे सर्व काही मेन मेन फॅक्ट वगैरे आहेत ना ते सर्व काही मी मॅगझिनमध्ये देईन. त्यानंतर मी याच्यापूर्वी म्हटलेलं होतं आज संडेला मॅगझिन तुम्हाला मिळेल, पण पहा अगदीच माझी हेल्थ खूपच खराब झालेली आहे, त्यामुळे सर्वांना आठवत असेल की म्हणजे आपले पूर्वी लेक्चर 8पर्यंत यायचे होते, पण आता सध्याला पहा 9:26 झालेले आहेत. त्यावेळेस मी हे लेक्चर ना रेकॉर्ड करत आहे. फक्त लेक्चर रेकॉर्ड करण्यामागचं हेच कारण आहे की आपली जी सिरीज चालू केली नाही ती फक्त खंड पडू नये हे कारण आहे त्याच्यामागचं. पण पहा काळजी करू नका.
जे जे महत्त्वाची बातमी आहेत ते जेव्हा मी रिकवर होईल ना त्याला आपल्या मॅगझिनमध्ये मी पाठवण्याचा प्रयत्न करेन व मॅगझिन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नक्की मिळून जाईल. काळजी करू नका. फक्त आजच्या वृत्तपत्रामध्ये काय काय कामाचं आहे किंवा आज काय कामाचं आलेलं आहे का हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं. त्या नात्याने हा रेकॉर्ड करतोय लेक्चर. त्यानंतर पुढे चला, राज्याच्या सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत 10 मेगावॅटने वाढ. पंतप्रधान सूर्यघर योजनेत 2732 नवीन जोडण्या. आता पंतप्रधान सूर्यघर योजना ही खरंच योग्य आहे का असा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. पहा, याच्यापूर्वी ना UPSCने विचारलेले आहेत असे प्रश्न. एखादी डायरेक्टली योजना घ्यायचं व त्या योजनेला डायरेक्टली त्यांनी विचारलेलं आहे की खरंच ही योजना सक्सेसफुल ठरलेली आहे का. तर याच्यापूर्वीच्या पण लेक्चर्सला मी म्हटलेलं आहे की कोणती पण योजना भारत सरकारने जर आणलेली असेल तर ती सक्सेसफुल असतेच असते. ओके, तुम्हाला तिथं निगेटिव्ह लिहायचं नसतं. मग अगदी त्यालाच धरून जर तुम्ही म्हटलात की 2732 नवीन जोडण्या आलेल्या आहेत किंवा ना तसं नाही, तरी पण इथं जी आकडेवारी वगैरे दिलेली आहे हे जरी लिहिलात तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ओके, पहा आता अगदीच हे मॅगझिनमध्ये वगैरे सर्व काही टाकेन मी. आता तुम्हाला मी एक्सप्लेन करू शकत नसलो म्हणजे हेल्थ इश्यूमुळे, पण काळजी करू नका, आपल्या मॅगझिनमध्ये येईल. व पहा, याला अनुसरून जर लेख आला ना त्यावेळेस आपण याबद्दल नक्की डिस्कशन करूयात, विश्वास ठेवा. त्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर नदी जोडला मान्यता, खानदेशातील 50,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली. तर पहा, कोणत्या नदीजोड प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. पहा, नुकत्याच कोणत्या नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मान्यता दिलेली आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर कोणता आहे पहा, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पापाठोपाठ आता नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला. वैनगंगा नळगंगा हे पहिलं दिलेलं होतं, तर आता नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प याला मान्यता देण्यात आलेली आहे. व पहा, हा प्रकल्प 7015 कोटी रुपयांचा असून यात पश्चिम वाहिनी नदी खोऱ्यात 10.64 दशलक्ष घनफूट TMC पाणी गिरणा खोऱ्यात आणले जाणार आहे. हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, नारपार गिरणा 70-15 कोटींचा हा प्रकल्प असेल व 10.64 दशलक्ष घनफूट जे पाणी आहे ते यामार्फत सोडलं जाणार आहे. डन. त्यानंतर जलसमृद्धीच्या दृष्टीने ऐतिहासिक पाऊल. तर पहा, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंजुरी दिली आहे. राज्यपालांनी काही दिवसांपूर्वी सुमारे 88,000 कोटी रुपये खर्चाच्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी दिली होती. आत्ताच मी बोललो ना तुम्हाला की वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला पूर्वी मान्यता देण्यात आलेली आहे, मग त्यानंतर आता नारपार गिरणा प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे. हे दोन प्रकल्प प्लीज लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे चला, सत्ताकारणाच्या न्यूज आहेत. पहा, क्रिमिलेअर संबंधी निर्णयाला काँग्रेसचाही विरोध. तर पहा, SC आणि STमध्ये क्रिमिलेअर येणार आहे का, तर बिलकुल येणार नाही असं त्यांचं मत आहे. व पहा, मी याच्यापूर्वी पण म्हटलेलं ना की होऊ शकत नाहीत पहा या गोष्टी, किंवा खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे तो. ओके, त्यामुळे आपण पुढे जाऊयात.
त्यानंतर पहा, आज loksatta रविवार असल्या कारणाने पहा आजच्या लोकसत्तामध्ये संपादकीय पेज नसतं. ओके, पण रविवार विशेष हा आर्टिकल आहे, हा आर्टिकल घेऊन आपण नक्की थांबूयात. कंत्राटदारांच्या भल्यासाठी नव्या मनोरुग्णालयाचा घाट. आता पहा, विकसित देशांमध्ये मोठी रुग्णालये बंद करून गाव पातळीवर तसेच लोकांना त्यांच्या घराजवळ मानसिक आरोग्य सुविधा देण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू आहेत. आपला प्रवास मात्र नेमका उलट्या दिशेने सुरू आहे. आता पहा, आज घडीला ठीक आहे, इथं डाटा पण काही देण्यात आलेला आहे, तर आपण डाटा पहिल्यांदा घेऊन आपल्या उत्तराला सुरुवात करूयात. महाराष्ट्रात दरवर्षी साधारण 12,000 लोक आत्महत्या करतात. त्यात निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे साधारण 6,000पेक्षा जास्त हे 15 ते 35 वयोगटातील मुले असतात. 100 लोकांच्या मागे साधारण 10 जणांना निदान करण्याजोगा मानसिक आजार असतो, असे शास्त्रीय अभ्यास देखील सांगतं. आता परीक्षेला प्रश्न काय येईल मग पहा, वाढत्या आत्महत्या आणि त्यावरील उपाययोजना असा परीक्षेला प्रश्न GS1 मध्ये येऊ शकतो समाजशास्त्राच्या बद्दल. त्यानंतर किंवा त्याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर पहा, वाढत्या आत्महत्या किंवा विद्यार्थ्यांच्या ज्या वाढत्या आत्महत्या आहेत ना, मग त्याला आपली एज्युकेशन सिस्टीम जबाबदार आहे का किंवा सरकारची पॉलिसी कशी असायला पाहिजे असा जर प्रश्न विचारण्यात आला, पहा MPSC राज्यसेवाला पण असा प्रश्न येऊ शकतो किंवा UPSCला पण, मग त्यावेळेस ना तुम्ही महाराष्ट्राचा नक्कीच डेटा तिथं देऊ शकता. पहा, महाराष्ट्रात दरवर्षी साधारण 12,000 लोक आत्महत्या करतात. ओके, त्यापैकी जास्तीत जास्त करून 15 ते 35 वयातीलच व्यक्ती तिथं असतात असं तुम्ही लिहायचं आहे व इथून आपल्या उत्तराला चांगल्या पद्धतीने सुरुवात होते. मग उत्तराला सुरुवात झाल्यानंतर पहा, आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर पहा, मानसिक आरोग्य हा आपल्या समाजात अनेक दशके दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. तर मधुमेह किंवा उच्च रक्तदाब हे तथाकथित उच्चवर्णीय आजार आहेत. डन. पहा, आज देखील तुम्ही पहा ना, जर एखाद्याला मानसिक आजार आहे तर त्याला आपण पागल म्हणतो किंवा सायको अशा पद्धतीने आपण डायरेक्टली त्याला वर्ड उच्चारतो, पण आपण त्याला सिरियसली वगैरे पाहतो का? किंवा पहा, आता आपला पण मित्राला थोडंसं डिप्रेशन झाल्यासारखं फील होतं, आता त्याचं कारण वेगळं वेगळं असू शकतं, पण आपण त्याची भावना वगैरे समजून घेतलो आहोत का? आता पहा, हे UPSC आणि MPSC करणाऱ्या तर विद्यार्थ्यांमध्ये जास्त होतं बरं, म्हणजे अगदीच रात्री आपला डिप्रेशन टाईप वगैरे फील होऊ शकतं का? तर अगदीच सर्व आपल्या आजूबाजूचे ना सर्व पुढे जात असतात व आपणच इथं एकाच क्षणावर वगैरे आपण थांबून असतो, मग त्यावेळेस तर हे खूप डिप्रेशन टाईप फील होतं. मग ते त्याला टॅकल वगैरे कसं करायचं हे आपल्याला कोणी शिकवलं नाही आहे पहा, किंवा आपल्या शाळेत अशा पद्धतीने विषय वगैरे होते का आपल्याला सायकॉलॉजी वगैरे? आता अगदीच 11वी 12वीला आता सध्याला आहे ते तत्त्वज्ञान वगैरे फिलॉसॉफी वगैरे विषय आहेत, पण पहा सायकॉलॉजीबद्दल आपल्याला तेवढी जनजागृती वगैरे करण्यातच आली नाही. सायकॉलॉजी म्हटल्यानंतर आपल्याला फक्त पागलच एवढंच दिलेलं आहे ओके समाजामध्ये. मग ह्या कारणांमुळे पहा आपण मानसिक किंवा जे मनोरुग्ण असतात ना त्यांना आपण पूर्ण म्हणजे बाजूलाच ठेवलेलं आहे, समाजामध्ये त्यांना स्थानच दिलं नाही, असा इथं प्रश्नचिन्ह निर्माण होतो व कदाचित ते बरोबर पण आहे. ओके, मग त्यानंतर पुढे गेल्यानंतर पहा आपल्याला समजतं की ताणतणाव हे जवळजवळ प्रत्येक घरातील रोजची गोष्ट झाली आहे, बरोबरच आहे. शालेय आणि महाविद्यालयातील मुलांमधील वाढत्या वर्तन समस्या, समाजमाध्यमांचे व्यसन, त्यामध्ये महाराष्ट्र पुन्हा डोके वर काढणारे अंमली पदार्थांचे व्यसन अशा अनेक पातळ्यांवर प्रश्न असल्याचे मानसिक आरोग्य सुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्याचे सध्या कधी नव्हे ती इतकी गरज आहे. व पहा खरंच म्हणजे पहा आपला म्हणजे पहा मोबाईलमुळे ना सर्वजण जवळ आले, पण अगदीच आपण जे पूर्वीसारखं मित्र मित्र वगैरे बसायचं ना ते सगळेजण दूर झाले. पण आपण इंस्टाग्रामवर रील वगैरे शेअर करत असतो, ओके, ते तेवढं जवळ झालं, पण आपलं जे जग आहे ना ते दूर राहिलं थोडंसं. ओके, मग त्यामुळे पहा आपल्या जे भावना किंवा हावभाव जे आहेत ना ते दुसऱ्याला आपण एक्सप्रेस करू शकत नाही आहे सध्याला. ओके, या कारणाने. आणि पहा जे लहान मुलं आहेत ते घरात एकटंच असतं, मग घरात एकटं असल्यानं ना फक्त मोबाईलची स्क्रीन बघून पाहून सॉरी म्हणजे ते पाहून पाहून पण ना त्याच्यावरती पण मनावरती वगैरे ते डिप्रेशन टाईप वगैरे फील होणार आहे किंवा त्याला पण म्हणजे एन्झायटीचा त्रास वगैरे होऊ शकतो. ओके, मग हे व्यसन आहे. ओके, वो हर नशा बर्बादी का पैगाम होता है हे आपल्याला माहिती आहे. मग याच कारणाने पहा आज मनोरुग्णांची संख्या वाढत आहे. मग त्यामुळेच आपल्याला काय आज घडीला जे मनोरुग्णालये जे आहेत किंवा जे हॉस्पिटल्स आहेत त्यांची खूप गरज आहे असं इथं बेसिकली लेखकांना म्हणायचं आहे. व जे मी आता सध्याला सांगत आहे ना तुम्हाला तेच अगदी तशाच पद्धतीने तुम्ही पण उत्तरामध्ये लिहू शकता. मग आता याच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर ना आता आज घडीला महाराष्ट्रामध्ये ना प्रादेशिक स्तरावरती काय आहेत, प्रादेशिक स्तरावर सॉरी प्रादेशिक विभागाला काय आहेत आपल्याकडे मनोरुग्णालय आहेत. ओके, व नुकताच कोल्हापूर जिल्ह्यातील उदगाव येथे एक नवीन मनोरुग्णालय बांधण्याचे ठरवले असून त्यासाठी 140 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेली आहेत. ओके, ही चांगली गोष्ट आहे. पण इथं लेखक काय म्हणत आहेत की आपण काय केलं आहे, प्रादेशिक विभागाला आपण काय मनोरुग्णालय ठेवलेलं आहे. याचा परिणाम पहा, आता एखादा व्यक्ती म्हणजे आपला मित्र आहे असं समजूयात आपण, तो जर मनोरुग्ण झालेला असेल तर आपल्याला त्या प्रादेशिक मनोरुग्णालयात ठेवावं लागतं, बरोबर आहे. मग तिथं आपण तिथं जाऊन राहू शकतो का किंवा त्याला आपण जाऊन भेटू शकतो का, तर बिलकुल नाही. व पहा ते जेल टाईप बनवण्यात आलेलं आहे. आपले जे मनोरुग्णालय आहेत ना ते अशा पद्धतीने पहा हे जेल टाईप असं पूर्ण बंदिस्त बनवलेलं आहे. यामुळे पहा समाजाचा आणि त्याचा कॉन्टॅक्टच राहत नाही. ही तर समस्या आहे. जर एखाद्याला हॅप्पी जर करायचं असेल तर पहा त्याला निसर्गरम्य वातावरणात वगैरे जाणं गरजेचं आहे. आपण पहा टूर कशामुळे काढत असतो, टुरिझम वगैरे कशामुळे आहे आपल्याकडे, तर त्याचं नेमकं कारणच ते आहे ना, जे आपली जिंदगी आहे रोजचं रोजचं एकच काम करून उठतो आपण, मग त्यावेळेस आपण थोडंसं काहीतरी नवीन यासाठी आपण काय करतो, टुरिझम वगैरे करतो. मग ते तसं व्हायला पाहिजे. पण आपल्याकडे काय आहे, एकतर प्रादेशिक विभागाला आपले मनोरुग्णालय आलेले आहेत आणि ते पूर्ण बंदिस्त आहेत. त्यामुळे पहा समाजापासून तोडून एका बंदिस्त वातावरणात ठेवल्याने अनेक वेळा या रुग्णांचा आजार बरा होण्याऐवजी तो बळावतो व असंच बहुतांश वेळेस आपल्याकडे तेच दिसत आहे इथं बेसिकली. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर पहा जगभरामध्ये जर तुम्ही पाहिलात, ओके, महाराष्ट्रातील ही सिच्युएशन आहे, तर जगभरामध्ये कसं आहे तर तुमच्या आजूबाजूलाच म्हणजे आता तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी असाल ना तर तुमच्या तालुक्याच्याच ठिकाणी वगैरे तिथं काय मनोरुग्णालय आहेत. म्हणजे जगभरामध्ये मानसिक जे रुग्ण आहेत त्यांना खूप सिरियसली घेतलं जातं, पण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या देशामध्ये आपण कदाचित त्याला समजूच शकलो नाही जे मानसिक रुग्ण वगैरे त्यामुळे. ओके, मग आगामी काळात नक्कीच याला पण हे मिळेल, बळ मिळेल असं आपण असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पहा जर तुम्ही न्यूझीलंड किंवा अर्जेंटिनाचं जर उदाहरण घेतलं तर तिथे ना अर्थसंकल्पात मानसिक आरोग्यासाठी तरतूद असते, पण आपल्या देशामध्ये आपलं जे आरोग्य आहे त्यालाच पुरेशी तरतूद मिळत नाही. मग आपण तशा पद्धतीने इच्छाच करू शकत नाही की मानसिक आरोग्याला वगैरे मिळेल. त्यानंतर मानसिक आरोग्याच्या वाढत्या गरजा लक्षात घेता शासनाने हा विषय प्राधान्याने घेणे आवश्यक आहे, असं तुम्ही डायरेक्टली तिथं लिहू शकता. आता पहा, अगदीच म्हणजे जास्त मला बोलता येणार नाही आहे, त्यामुळे मी आता इथंच थांबावं असं माझं मत आहे. बाकी पहा, याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगत चला. ओके, आता हा जो लेख आहे तो खूप गरजेचा आहे. मी जेव्हा रिकवर होईल ना त्यावेळेस नक्की आपलं जे मॅगझिन आहे ना त्या मॅगझिनमध्ये ही देण्याचा प्रयत्न करेन. व सॉरी, आज संडे आहे. पहा, संडेचं मी हे केलेलं होतं तुम्हाला की नक्कीच तुमच्यासोबत मॅगझिन मी शेअर करणार होतो आज, पण पहा ते होऊ शकलं नाही काम त्याचं, व अगदी जास्त वेळ मला बसता येत नाही लॅपटॉपसमोर वगैरे, त्याबद्दल खरंच क्षमस्व. व आपण भेटूयात लवकरच. धन्यवाद.